अकोले तालुक्यातील निसर्गरम्य भंडारदरा परिसरातील प्रसिद्ध अंब्रेला धबधबा पुन्हा एकदा पर्यटकांसाठी खुला करण्यात आला असून यामुळे साप्ताहिक सुट्ट्यांमध्ये निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आलेल्या पर्यटकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत आहे. शेंडी गावाजवळ असलेल्या या धबधब्याच्या सौंदर्यामुळे तो नेहमीच पर्यटकांचे आकर्षणाचे केंद्र राहिला आहे. सध्या भंडारदरा धरणामधील पाणीसाठा सहा हजार एकशे सोळा दशलक्ष घनफूट असून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार अंब्रेला धबधब्यातून पाचशे क्युसेसने पाणी विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे सध्या धबधब्याचे दृश्य अधिकच देखणे झाले आहे. साधारणतः पुढील आठ ते दहा दिवस अंब्रेला फॉल सुरू राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. धबधब्याच्या आसपासचा परिसर निसर्गाने मुक्त हस्ते सजवलेला आहे. दाट जंगल, हिरव्यागार टेकड्या, थंडगार हवा आणि सृष्टीचा मनोहारी आवाज यामुळे इथे आल्यावर प्रत्येकजण निसर्गाशी एकरूप झाल्याचा अनुभव घेतो. पाण्याच्या धबधब्याचा कोसळणारा आवाज, आसपासचे धुक्याने भरलेले वातावरण आणि उंचाहून उंच उसळी घेणारे पाणी पर्यटकांच्या मनावर गारूड घालते. भंडारदरा धरणाच्या वीज निर्माण केंद्रातून आठशे वीस क्युसेसने पाणी प्रवरा नदीत सोडण्यात येत असून निळवंडे धरणातही शेतीच्या आवर्तनासाठी आवश्यक तेवढा पाणीसाठा करण्यात आलेला आहे. त्यामुळे पर्यटनासोबत शेती व्यवसायही सुरळीत चालू राहणार आहे. पर्यटकांसाठी महत्त्वाच्या सूचना. स्थानिक प्रशासनाने पर्यटकांना सुरक्षिततेच्या सूचना पाळण्याचे आवाहन केले आहे. धबधब्याजवळ बिनधास्तपणे न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. स्थानिक गार्ड्सचा वापर करून परिसरात फेरफटका मारावा. या धबधब्याच्या विसर्गासाठी शेंडी गावातील नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार मागणी केली होती. त्यांच्या प्रयत्नांमुळेच या भागातील पर्यटनाला पुन्हा चालना मिळत आहे. यामुळे स्थानिक रोजगारालाही चालना मिळण्याची शक्यता आहे. निसर्गप्रेमींनी एकदा तरी अनुभवावा असा हा नजारा. अंब्रेला धबधब्याच्या सौंदर्याने भारावलेल्या चेहऱ्यांवर उमटलेला आनंद आणि कॅमेऱ्यात टिपलेले क्षण हेच या पर्यटन स्थळाचे खरे यश आहे. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी विलास तुपे. अंब्रेला धबधबा पुन्हा सुरू, पर्यटकांना विहंगम दृश्याचा आनंद, भंडारदरा पर्यटन स्थळी चैतन्य.